जय श्रीराम, मी पूनम. चला तर मग आजची आपली घरची डेली रुटीन. आज बनवणार आहे डोसे आणि आपल्याला शेतात पण जायचं आहे. आज आपली गाय वेलेली आहे, तिचं एक छोटं वासरू तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ मात्र कंटिन्यू करा. तर चला मग छान असे बटाटे कट करून घेतलेत आणि मस्त बटाट्याची भाजी आणि डोसे बनवायचे आहेत. लेकरांना एवढे डोसे आवडतात. आणि रात्री बनवली होती बघा इडली. आता इडलीचं पीठ राहिलेलं होतं, चला म्हटलं डोसे बनवून घ्यावं. आध्यात्मिक शाळा ऐकून झाली, नित्यस्त्रोत ऐकून झालेला आहे. आपली अर्धी काही नाही आणखी साधना झालेली, पण थोडीफार झाली, बाकी आता करून घ्यायची. चला तर मग व्हिडिओ मात्र कंटिन्यू करा. आणि आपला खवाही करायला चालू आहे. धारा काढून आज लवकरच आले सात वाजता, कारण आज साडेपाचला आपली एक गाय वेलेली, मग तिचा कुटाणा परत आणखी गेलेत ती कवळं दूध तिचं काढण्यासाठी आणि आपला मशीनही चालू आहे खवा करायला. तोपर्यंत म्हणलं चला घरातला स्वयंपाक ती बनवून घ्या. चला तर मग पियाची इकडं मदत चालू आहे बघा डोसे बनवायला. मी बटाटा शिजू टाकून म्हटलं कणिक मळावी, आपण कुठलं जमतंय दिवसभर डोसे लेकरांच्या टिफिनसाठी चालते, पण असं दिवसभर चपाती भाजी. पिऊ बघा, पिऊन किती सुंदर डोसे बनवलेत, खूप छान डोसे बनवती पिऊ. इकडं मग माझा स्वयंपाक झाला होता. असा आप्पांच्या डब्याची तयारी केली, चपाती भाजी बनवली होती आणि डोसे पण बनवले होते.
ह्या गाईला पाच सात दिवस लागून वाढाय.
खवा काढूनही आणला आणि चला म्हटलं आधी खवा बांधून घ्यावा, कारण यांना पण लवकर जायचं होतं येरमाळ्याला खवा घेऊन, कारण आपल्याला लागणारे भट्टीसाठी जे लाकडं असतात ना ते आणायला जायचं होतं यांना पण. त्यासाठी मग इकडं आमच्या दोघांचा खवा बांधायला चालू आहे.
तोच नर.
खवा एकदा बांधून दिला आणि एकदा येरमाळ्याहून देऊन आलं की मग काही टेन्शन नाही. दिवसभर आपलं गोट्यावरचे कामं किंवा शेतातले कामं करायला रिकामं होतं, म्हणून त्यासाठी आमचं चालू आहे बघा खवा बांधायला. घरचे कामही आवरले, खवाही देऊन आलेले आहेत. आज लवकरच खवा द्यायला गेली होती, यांना लवकरच लावलं होतं, कारण आपल्या भट्टीसाठी लागणारे जे सरपण आहे ते आणायला गेलेले होते त्याच्यामुळं. आणि इकडं मग हे बघा गाई, सगळ्या गाई आता उभारलेल्या जागेवर साडेतीन वाजलेले आहे. चला म्हटलं गोट्यावरचं करून घ्यावं. पाठीमागं शेणही वडायचं आहे त्यांचं आणि त्यांना जागेवर बांधून खुराक वैरणीला आता लागलं का आता लागलं की पाच वाजेपर्यंत ह्यांचं सगळं कंप्लीट होतं आणि परत धारायला लागता येतंय. तर आधी तर स्वच्छ असं शेण ओढून घ्यावं लागेल आणि परतच बांधावे लागते. आणि गोट्यावर तर शेण बघू शकताय किती साठले, शेणाचा अगदी सगळा इथून तिथून ढिगारा पडलेला आहे. सगळं एका जागेवर तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे, तरी पण सगळं लांब आता उचलून टाकायचं आहे आपल्याला, खाली घास लावायचा आहे. मग घास लावण्यासाठी शेणखत उचलून टाकायचे तिकडं शेतावर. आणि इकडं मग चला मग आता बांधते मी गाई. आणि त्यापूर्वी दाखवते तुम्हाला आपली एक गाय येलेली रात्री, म्हणजे सॉरी पहाटे वेलेली आज. आणि खूप सुंदर असं तिनं गोंडस कारवड दिलेलं आहे. तांबडी गाय वेलेली. गाय बघा कशी आणि कारवड बघा कशी ती तुम्हीच दाखवते.
तर ही आपली एक गाय आहे आणि हे बघा किती गोंडस कारवड दिलं हिनं, खूप छान कारवड दिले. यापूर्वी ती वेलेली होती ना त्यावेळेस पण तिनं कारवडच दिलेली. ही दुसरी कारवड आहे हिची. पहिली कारवड आता एक वर्षापूर्वीच वेलेली गाय आहे. लगेच दुसऱ्या वेळेस वेली तर तिनंही कारवडच दिलेलं आहे. तर इथं बघा इकडंही इतकं शेण पडलेलं आहे. इथं सगळ्या गाई बांधलेल्या असतात. ह्या साईडला म्हशी बांधलेल्या असतात, इथं इथं आणि इथं. परत इकडं सगळ्या गाई बांधलेल्या असतात. गव्हाणीवर सगळ्या जागा पुरत नाही आणि त्यावरून चरून आलेल्या असतात, त्यामुळे त्यांना बाहेरच बांधलेलं असतं. आणि ह्या जे गोट्यावरच्या आहेत ह्या गव्हाणीच्या ठिकाणी बांधलेल्या असतात, त्याच्यामुळं बाहेरच बांधलेल्या असतात. आणि ही रेडकं आहेत बघा, मैनाबाईचं आणि एक मोठ्या म्हशीचं. तिकडं दोन कारवड इथं आणि आता ही एक छोटं कारवड. असा सगळा आमचा गोटा मोठा व्हायला लागला आता वरवर. तर मग शेण ओढायला लागते. चला हो बाहेर, हैक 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 ग हैक, चल चल हैक खूप बाहेर चला. गोटा स्वच्छ करू द्या. लाईट चारला येते, म्हणजे चारला येते संध्याकाळच्या आणि पहाटं सॉरी रात्रीच्या बाराला जाते. असा लाईटीचा टायमिंग बघा, काय लाईटीचा टायमिंग असेल ते असं. आणि इकडं बघा ही कुटी करून ठेवलेली काल, इकडं वैरणीची भरपूर अशी कुटी करून ठेवलेली आणि घास भरपूर आणून ठेवलेला आहे. आज त्याची कुटी करायची. लवकरच लाईट येते. इकडं भरपूर असं गोमतर ही करून ठेवले, दोन कॅन्ड फुल भरून पलीकडल्या बादली थोडंसं कमी, अलीकडली बादली भरलेली. आपल्या पेरूसाठी खूप सारी रबडी बनवायची, खताचा एक डोस कमी द्यायचा पण नॅचरल एकदम भारी अशी रबडी बनवायची आपल्याला. काजू इकडं उभारली, गौतमी तिकडे. चला तर मग आधी गाई बांधून घेते. आहेत गाई बांधून. आता चला तर मग त्या गाईला ना खुराक ठेवणार आहे मी आता वेलेल्या गाईला. चला म्हटलं खुराक ठेवून घ्यावा आणि थोडीशी वैरण पण ठेवावी. दिवसभर तिनं काही खाल्लेलं नाही. आता आपलं एक महिनाभराचं खुराक, एक दीड महिना झाला संदीप पोळीत आणलेलं खुराक आहे सगळं संपत आले. तर बघू शकता उंदराचे कारनामे किती इथं, आणि औषध तरी कसं ठेवणार असं उंदराने केलाय बघा राडा. चला आता गाईला खुराक नेणार आहे मी खायला. दोन पाळी सुब्रास कांडी घेतली आणि एक पाळ भरडा घेतलाय. हा मकाचा भरडा आहे. ह्याच्यात साधारण एक किलो माल बसतो बघा, म्हणजे की एक किलोचंही पाळं सरळ भरते.
बाकी सगळ्या कारवडी ज्या वर कुरणात चरायला गेल्या ती इथून तिथून इथंच आतमध्ये बांधलेल्या असतात. आता उन्हाळ्यासाठी इकडे बाहेर यांना गव्हाण बनवून घ्यायची, कारण एवढे सगळे आत बसणार नाहीत. नवीन नवीन वासरं, गायींची वेण चालू आहे, नवीन नवीन वासरं इकडे बांधायला लागते आणि परत मोठ्या कारवडी कुठं कसं इकडे बसणार ना, त्याच्यामुळे आपल्याला घ्यायची गव्हाण बांधून. त्याचाही मी व्हिडिओ बनवणारच आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. गाईंना पशुखाद्य ठेवायचं काम चालू होतं आणि इकडे आले होते बघा कॉक फिरवायला. यांचा फोन आला कुरणातनं, कॉक फिरवून ठेव म्हणून. चला म्हटलं कॉक फिरवावं, आता चारला लाईट येते आणि कॉकही फिरवून घेतलेला आहे. हे बघा हात माझे खुर तसेच पशुखाद्यानं भरलेले आहेत, आपला भारडा ते ठेवलेला आहे. आणि इकडं आपलं घासावर पाणी आज चालू करायचं आहे. घासाला सारखं सांभाळावं लागते, नेहमी पाणी द्यावं लागते, तेव्हा छान हिरवागार राहतो. तर बघा घास पण किती हिरवा लसलशीत घास आहे. आपला घास भिजवायला चालू आहे. इकडं पूर्ण तुकडं घास आहे हा, एक एकरचं तुकडे. आता खाली शेवटपर्यंत काही दिसत नाही, घास जास्त उंच झालेला आहे. तर चला मग आता राहिलेल्या बाकींच्या गाईली ठेवून घ्यायचे पशुखाद्य. आणि हे बघा इकडं आणखी बारका घास आहे, सगळा तोडून कंप्लीट झालेला आहे. आणि जे पलीकडं नांगरले ना रान, त्यात पण यावर्षी घासच लावून काढायचा आहे. गेल्या वर्षी काही घास नव्हता, पण ह्यावेळेस सगळा घास लावायचा आहे. पूर्ण दोन एकरचं तुकडं ह्याच्यात सगळा घास करून टाकायचा आपल्याला. वैरण भरपूर अशी घरची केलेली कधीही चांगली. इकडं आपल्या रानाची आणखी मशागत चालू आहे. एकदा दोनदा रोटावेटर करून घ्यायचा आणि परत सरी पाडून घास लावून काढायचा. उद्याच्याला ह्याच्या शेणखत टाकून घ्यायचंय. तर ही बघा आता ना उन्हाळा चालू व्हायला लागलेला आहे, थंडीचे दिवस चालू इथं. उन्हाळा नाही आणखी चालू व्हायला, पण थंडीचे दिवस चालू आहेत. आणि डोंगर बघू शकताय किती वाळलेत, पाऊस आहे तेवढं सुंदर वाटतंय ना इकडं. आणि आम्हाला इकडली सवय लागली, त्याच्यामुळे आमची जनावरंही आम्हाला खरंच खूप छान वाटतं इकडं. आमच्या इकडं आपलं शेत कुठंही असो आणि कसंही असो, प्रत्येकाला आपापलं शेत आवडतच असतं. चला आता गोट्यावर कॉक ती फिरून आले. आज ज्वारीवरचं पाणी बंद करायचंय आणि घासावर लावून घ्यायचंय. वाट बघून बघून आता कुठे लाईट आलेली आहे. चारचा टायमिंग आहे, चार ते बारा. आणि लाईट आली बघा पावणे पाचला बरोबर. चला म्हटलं पाणी आले का बघा, कॉक ती फिरवून ठेवलेला होताच. चला बघते आता पाणी झाले का चालू घासावरती, दाखवते तुम्हाला. पाणी काय आणखी आलेलं नाही बघा, खाल्लाकडून पाणी यायचं आपलं. आणि लाईट आल्यापासून दोन ते अडीच मिनटं लागतात आटू चालू व्हायला आणि तिथून पुढं पाणी येतंय. आता खाल्लाकडलं शेत पण भरपूर असं लांब आहे, तिकडून पाणी यायचंय. हवाही येत नाही. मला वाटतं माझ्याकडून कॉक काय व्यवस्थित फिरला नाही काय की. चला आता आणखी वर जावं लागेल. वरही नाही आणखी पिंकलर चालू झालेलं.
चला आता इथं शॉर्टकट रस्त्यानं जाते आणि आपलं धाराची तयारी करते. इकडे आपले कुरणातले जनावर यायला लागलेत बघा. म्हशी ते आल्यात, मामाने गाई ते आणल्यात. इकडे मग लाईट काय आलेली नव्हती, त्याच्यामुळं म्हटलं चला धाराला लागावं. धाराला लागेपर्यंत ना खूप काही उशीर होऊन जाते आणि जनावरं पण घेऊन हे आलेले नव्हते. आता इकडं मामांनी खुराक काढायला चालू आहे मामांचं, तोपर्यंत आपलं चला इंजन चालू करावं आणि धाराला सुरुवात करावी. तर आम्ही हा व्यवसाय ना दोन हजार तेवीसपासून चालू केलेला होता. खरं कुठलाही व्यवसाय करताना कुठलाही कंटाळा करायचा नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे, खरंच ते म्हणतात ना ते काही खोटं नाही. आयुष्यात मला तर ना मी आता जसं मला कळतंय ना तसं मी कधी आळस केलेला नाही आणि कुठलं काम मला येत नाही अशी मी गोष्ट कधी म्हणलेलीच नाही. कारण कुठलंही काम असू द्या आणि कितीही ते अवघड असू द्या, ते उल्हासानं करायचा प्रयत्न माझा सतत चाललेला असतो. आणि गुरुमाऊली म्हणजे आपली एनर्जी, गुरुमाऊलींचे सत्संग, गुरुमाऊलींची वाणी, गुरुमाऊलींचे वचन ऐकून तर खूप सुंदर वाटतं आणि एक नवीन प्रोत्साहन सतत नेहमी आपल्याला भेटत असतं. आणि कुठल्याच कामात असं मला येत नाही, मी करणार नाही आणि मी कधी केलं नाही असं मला तरी कधी आलं नाही. मी जसं जमन तसं मी प्रत्येक गोष्ट आजपर्यंत करत आलेले आहे. आणि आपल्या म्हणजे की आपल्या नवरोबाच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करण्याची ताकद मी सतत ठेवत असते. मग किती अवघड असू द्या आणि कुठलंही असू द्या, सतत ह्यांच्याबरोबर काम करायचं, ह्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहायचं. कारण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जर काम केलं ना तर आपल्याला सक्सेस भेटतोच. सक्सेस भेटू किंवा न भेटू ही गोष्ट पुढची राहिली, पण साथीदार निब्बर असताना तर कुठलंही संकट असू द्या आणि काहीही असू द्या, त्या संकटाला आपण पार करत चलतच असतो. आणि आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल ना तर साथ एकदम आपल्यासोबत साथ निब्बर असली पाहिजे. खांद्याला खांदा लावून काम करणारी आपली स्वतःचा माणूस असलं ना तर मग व्यवसाय अगदी पुढं पुढं चालत जातो. कधीही व्यवसाय करताना बारीक चिरीक गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. कधीही खंबीरपणे जरी का समजून समजूतदारपणा असे व्यवसायात खूप साऱ्या अडचणी असतात, त्या अडचणींचा सामना करत करत आपण सतत पुढे पुढं चाललं पाहिजे. आता व्यवसाय म्हणलं की कष्ट भरपूर असे कष्टही पडतात, मग कष्ट म्हणून काही थांबायचं नसतं, असा व्यवसाय चांगल्या प्रकारे फुलवायचा असतो. आणि इकडं गाईंच्या धारा झालेल्या होत्या. आता मैनाबाईची आज मी मशीनवर धार काढणार होते. खरं तर यापूर्वी गेल्या वेळेसच्या पहिल्या वेताला ना तिचं गेल्या वेळेसचं पहिलं वेत होतं आणि हे दुसरं वेत आहे बघा. गेल्या वेळेसच्या वेताला हिची ना आम्ही पूर्णपणे म्हणजे आटेपर्यंत तिची मशनीवरच धार काढलेली होती. आणि आज मी बऱ्याच दिवसातनं हिला मशीन लावायलेली आहे. म्हटलं भेत भेत लावली दिती का काढून काय लात बीत दिती, पण तिनं काय तसं केलेलं नाही. हिची न कास मी त्या गाईची धाराला मिशन लावली आणि हिची कास धुतली, कारण पाना सोडीन म्हणलं तोपर्यंत हिनं पाना सोडलेला होता. पण जरा काय होतं, म्हशीच्या धारा आहेत ना जरा जड जातात काढायला, मशनीतून जरा एवढ्या काय फास्ट येत नाहीत. आणि एका म्हशीची यांनी हातावर धार चालू केलेली आहे, कारण यांनाही सरपण घेऊन यायला खूप उशीर झालेला होता आणि कधी येतात कधी नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला मैनाबाईची ना मशनीची सवय आहे तिला, तर लावू आपण मै मशीन.
आणि यांची चालू आहे बघा ह्या मोठ्या म्हशीची धार काढायला. धारा काढून आमच्या झालेल्या आहेत. आज नागदिवे आहेत, घरी जाऊन नागदिवे ती पुंजायचे असतात, पाजरायचे असतात आणि दिवस मावळ्याला इथंच. लाईट तर काय आलेली नव्हती, कारण खूप तिची वाट बघितली आणि तसंच घासाची कुटी करायची ठेवली आहे, आयती टाकली.
आज नागदिवे आहेत आणि नागदिवे करायचं काम चालू आहे. अर्धी झालेले तर थोडीशी कणिक पाठीमागून मळली. चला म्हटलं आणखी थोडे करावे. नागदिवे आणि वरण खूप सुंदर लागतं, त्यासाठी इकडे नागदिवे आणि इकडे शिजायला टाकलेले आहेत काही बाकीचे. बघू शकता हे शिजत आले तर खूप छान झालेत नागदिवे.
आणि आमच्या गल्लीला आली होती बघा खंडोबाची पालखी, बँजो हे होता. ती खंडोबाची पालखी आलेली होती म्हणून मी घाईघाईनं आले बघा भट्टीच्या घराकडं, कारण खवा जर आला आणि वाटेत पालखी कसं येणार, सगळे माणसं ते आलेले असतात, मग वाट बंद झालेली असते. त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन बसावं तिथेच एक दहा मिनटं आणि खवा तर इकडं आलेला. मग काय पालखी होऊस तर खवाही आला आणि इकडं मग खवा ते काढून घेतला. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, बाय.